मला म्हणजे आरेवाडीच्या बनात बिरोबाजवळ राहायची एक वेगळीच मजा आहे.
आहे का?
आहे की नाही?
होय होय.
साप, विचू, काटा, बिरोबा पाठीशी असल्यावर
काय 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 तसलं काय काय सुद्धा भ्यायचं काय गरज.
काही गरज आहे का?
आता वर्षाला जाताना एक तर इथं देऊनच जातोय आम्ही.
ठेवा. असं ना?
हां, बनात एक दिवस बसवायची आणि खालती.
हां. पण बिरोबा पाठीवरती असल्यानंतर काळजी करायची काय?
काय काय काळजी करायची काय गरज अजिबात काय.
हां हां. मग ते काल पण एका आपल्या मेंढपाळ बांधवाची मुलाखत घेतली. तो बी म्हटला, आम्ही साहेब किती बी लावून जाऊ दे म्हटला, डोंगर दऱ्या खोऱ्यात हां काय होत नाही, बिरोबा पाठीशी असल्यावर काय होत नाही म्हटलं.
होय, कुठं पाहिजे तिथं जाऊन दे, काय भीती नाही.
हं?
बिरोबा पाठीशी असल्या काय. आता बघा की हे लहान मूल केवढंच आहे, एवढे ह्याच्यात पावसात पाण्यात त्याला सर्दी खोकला काय येत.
हं. हं. कसं काय बरं?
हे लोकांना जास्त अपील होते.
हा, वातावरणात ह्या
महिला असून त्यांना
हां हां हां.
फ्रेश वातावरण आहे ना,
पाल मारावं लागतंय.
हां.
मेंढीचं दूध खातंय,
बरोबर आहे का?
हां.
त्यामुळं आजार त्याला काय येत.
हां.
आता बघा पावसात भिजाले ना,
हां. पाऊस पडायला लागलाय, पावसात भिजत
पाऊस पडायला. मगाशी कसं घागरे आणत होतो.
घागरे आणत होतो, बरोबर.
हां,
नाव काय ठेवलं त्याचं?
नाव हिचं अक्षय.
अक्षय. अक्षय कुमार. बिरोबाचा आशीर्वाद आहे त्याला.
होय होय,
बरोबर. हे सगळे देवाच्या भरवशावरतीच चाललंय.
देवाच्या भरोश्यावरच काम सगळं काम देवाच्या भरोश्यावर.
हां. हां हां हां.
आमच्या हातात काय हे परमेश्वराच्या हातात.
हां. नाही बरोबर, ऊन लागते, कधी पाऊस येतोय, कधी विजा कोसळते, कधी गारपीट होत्या, अंधार असतोय, कधी हिंस्र प्राणी येते.
ऊन ईज काय कुठं काय कुठं अंधारात राहतोय, कुठं कशा कुठं राहतोय, दर्या खोऱ्यात काय काय हे बिरोबाचे देवा जीवा
मग हे सगळं कशाच्या जीवावर चाललंय? बिरोबावरती भक्ती दांडगी, श्रद्धा लय बिरोबावरती.
बिरोबा
बरोबर बरोबर.
त्याचीच राखण हो आम्हाला, दुसरं कोण आहे
हां. दुकान काम चालू दे तुमचं.
कोणतर जमवाल तर उभारतोय, कोण नाही कोण तर मग तुमच्यासारखा भेटतोय, त्यांना का त्रास द्यायला सांग.
हां. हां.
हेच घालतोय बुद्धी त्यांना, दुसरं कोण घालतो.
हां. सगळं मागं सारतोय बिरोबा.
हम्म हम्म सगळं मागं सारतो.
हं. तुम्हाला काय कधी जखमी बिखमी होऊ देत नाही,
नाही
थोड्यावर आम्ही जातीचे धनगर
रगात कधी होऊन देत.
हा, आता हे काय रानातला पानमळा म्हणल्यावर लांडगा सावा एखादा नेते कोकण
नहल हे सोसायचे कुटवर. आम्ही जातीचे धनगर नहल हे सोसायचे कुटवर.
अशी वाटणीच आहे.
बरोबर आहे का?
बिरोबाला कसं पूजताय? बिरोबाला कसं पूजताय, कसं मानताय त्याला म्हटलं?
तिची गादी असते की आमच्यात रविवारी गुरुवारी नारळ हे पुजून नेलेलंच असते तिथं रविवारी
हां. हां.
आता इथे किती दिवस?
हां.
गुरुवारच्याला आंघोळ करून यायचं, गादी मांडायची, देव पूजाय, नारळ अगरबत्ती काडी नारळ निवांत सांगितलं.
हां. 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 हे कुठं बिरोबाच्या बनात करताय का मेंढरा मागं?
नाही नाही, मेंढरा संघ असते आमचे.
मेंढरा संघ करताय?
होय होय होय.
तुमचं काय चाललंय?
काय काय करताय मग?
मेंढराची ते ते इथनं न्यायचं नारळ पुजाऱ्याकडनं बांधून
हा, बर बर बर, छान.
हां
देव.
मी आज अ, कार्यक्रम आहे म्हणून
हां
आणि काय
आलोय.
हां
रविवारच्याला आपण आंघोळ करायची आणि ते काळं घोंगडं असते ते खाली हातरायचं, त्याच्यावर आपलं ताज्या पाण्यानं ते नारळ पुजायचं, भंडारा टाकला की झाला बरोबर.
हां हां हां. अरे वा, म्हणजे उघड्या माळावरचा देव, रुसत नाही, फुगत नाही, काय नाही.
होय, उघड्या मला काय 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 नाही असं.
हां हां. भगवंताचा आशीर्वाद पाठीशी आहे.
होय, अशी येडी वाकडी येईल तसं आपली सेवा करत जाय.
हं. वेडी वाकडी सेवा केली, म मनापासून केल्यावर बिरोबा
हो हो, होता की.
हम्म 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 हम्म.
मागं उभा राहतोयच ना.
उभा राहते.
घालवलं त्याला आता.
हां. आजार पाजार काय तसली काय भानगड नाही.
नाही नाही नाही, तसलं काय
हं. मेंढराची मर बीर हे जे आहे हे बी कमी करते सगळं देव.
नाही, नंतर.
करते.
हं.
आता पाचच्या दरम्यान येणार.
वाईट बुद्धीनं कोण चालून आला तर त्याला देव मागं सरतोय.
सरते सर, सरतेच ते पद्धतशीर.
हं, हं. हं.
कंच्या ना कंच्या तर कलमात का नाही सर.
हां. हां, हां, हां. म्हणजे बिरोबाचं भंडार सारखं संघच आहे.
संघ संघ
हां, हां, हां.
कागल तालुक्यातले आहे ते.
मग जत्रेला वगैरे येत आहे का नाही?
पाडव्याला असते गुढीपाडव्याला.
गुढीपाडव्याला आणि अं, बिरोबाची जत्रा असते त्यावेळेस आपली मोठी जत्रा असते ते पाडव्यानंतर असते ते की सात दिवसानंतर का तीच त्याच जत्रेला कशी कर?
हम्म. म्हणजे हां, ती तीच गुढीपाडव्याला जत्रा होती, तीच मोठी म्हणायची यात्रा.
हां हां हां. काय काय करताय मग जत्रेत?
जत्रेत काय बोकाड आणायचं, देवदेव करायचं, त्याचं काय असेल ते भंडारा खोबरं उधळून.
हां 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 हां. भंडारा खोबरं उधळून, बरोबर. किती मेंढरं आहे ते तुमचे?
आमची सगळ्यांची मिळून एक आठ नऊशे आहेत.
आठ नऊशे येते ना?
हम्म.
हं, हं, हं. कुत्री किती आहे ते?
कुत्री बघा, प्रत्येकाची दोन तीन दोन तीन कुत्रे आहेत.
हां हां.
आमची तीन कुत्रे आहेत.
हा?
त्या बिराडवाल्याची पाच कुत्रे आहेत.
पाच?
हां, आणि तीनची दोन आहेत.
हां.
असं
काय घालताय त्यांना?
काय दूध भाकरी कन्या
हां.
दुसरं काय घाल.
आणि तुम्ही?
आम्ही काय असं भाकरी कवा कन्या कवा भात काय मिळेल ते करा खायचो.
नाही, घराकड घराकडं आणलेलं पुरतंय का?
घराकडनं नाही आणून पुरत.
हं?
नाही नाही, ते किती हो, एक नाही तर दोन दिवस.
हां
ते काय काय रोज रोज पुरणार आहे का? आणि घर जवळ आहे का आपण आणायला?
हां. बरोबर बरोबर. आता घर सोडून किती दिवस झालं?
एक तीन आठवडे झाले की
तीन आठवडे घराकडे जाऊ वाटलं नाही?
घराकडं आता जाऊन मग ही जनता कुठं सोडायची?
हां.
हम्म.
हं, हं, हं.
अर्जंट काम असलं तर एका दुसरा दिवस जाऊन आपलं बघून यायचं.
हां. हं, हं.
यांच्यापासून हलून चालतच नाही. ते का बांधायचं जनावर आहे.
हं. हं.
हे म- मुलं बाळ किती तुम्हाला?
आम्हाला मुलगा एकटा आणि दोन
एक मुलगा, दोन मुली. मुलगा काय करतोय?
शिक्षण आहे.
शिक्षण घेतोय ना? अरे वा, छान, चांगली गोष्ट आहे. कितवीला आहे शाळेला?
त्याची आता शाळा पुरा झाली.
पुरं झाल्या. नोकरी, कामधंदा काय?
आता कवा लावल तेव्हा सरकार.
सरकार लावल तर तुम्हाला आरक्षण वगैरे काय, त्याचा काय फायदा?
कुठलं आरक्षण धावते तो आम्हाला.
हां हां आरक्षणाचा काय फायदा?
हम्म. कुठलं त्यातलं काय आता ते आमच्या पोरासनीच काय कळालं तर आम्हाला काय कळते.
हां हां. पोरं ह्यात आणली नाही ते ते बरं केलं तुम्ही. हां, पोरांना म्हटलं नाही का तुम्ही राखा मेंढरं बेंढरं का?
पोर नाही राखत नाही ती.
हां, शाळा शिकतो म्हणे.
नाही
पण शाळा शिकलेली चांगली गोष्ट आहे ना.
चांगली आहे बरं, त्यात फायदा कुठं आहे?
हां.
कोण धावते?
हं, हं, हं. आप
आता मला वाटतं पंधरा सोळा पोराची आमची शाळा आहे.
आपल्यापर्यंत फायदा पोचू देत नाहीत.
पोचू देत नाही. काय एवढं शे- म- पैसे घालून शिकून तरी काय?
शिकून तरी काय फायदा?
धड मग मागणं त्याला शेती बी जमत नाही, धड मेंढरं बी जमत नाही आणि मध्ये आधीच राहते.
हां.
मग तुम्ही सरकार काय म्हणते, शाळा शिकवा.
हं. हां.
शाळा शिकवली तर आमच्यासारख्या तर काय?
का?
आमचे बी आईबा मेंढर राखत होते.
हां
पाव पावसात काय रे?
आम्ही मेंढर राखत राखत इथंपर्यंत आलो.
हां
हा, असं ना.
आमच्या आईनं बानं पण आम्हाला मेंढर राखूनच पैसे दिले ते, म्हणून आमच्या अंगावर कापड आहे ते.
हं. होय की, बरोबर.
आम्ही शिकलो, पत्रकार झालो, नोकरी करायला लागलो, चार पैसे कमवायला लागलो, मग घर झालं, बाकी सगळ्या
हं, हं.
र त्यात काय थांबा एक
गोष्टी झाल्या. शिकलो नसतं तर हे शक्य नसतं
नाही झालं
एक मिनिट.
आणि मेंढर नसतं तरी पण हे शक्य झालं नसतं.
झालं नसतं.
म्हणून मेंढी माऊली आणि सुखाची सावली म्हणे.
होय.
हा, हिला मी काय पुढार आहे वे मामा?
मेंढरं म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, तहसीलदार, बी डी ओ बनवण्याचा कारखाना आहे.
हा,
हं,
होय मामा, मी
बरोबर आहे का?
हं, हं,
पुढार आहे.
तुम्ही जे मे शेळ्या मेंढ्या राखून जे पैसे कमवताय ते
हं.
हा,
मुलाबाळांच्या शिक्षणावरती खर्च करताय
होय.
आम्हाला काय मिळते रे?
आणि त्या पैशातनं शिकूनच पोरं डॉक्टर, इंजिनियर होतात ना.
टी व्हीला
जर मेंढर नसती तर ते शक्य झालं असतं का?
टी व्हीला
नाही झालं.
कोण कशाने शिकणार?
कशाने शिकणार कशाने?
पैसेच नाही तर घराकडे येतच नाही तर.
हो हो.
बरं, दुसरं काय रानमाळ बी नाही ज्या
रानमाळ नाही मग हे आहे का नाही? म्हणजे हे
हा,
हं.
डॉक्टर इंजिनियर बनवण्याचा कारखाना आहे का नाही ह्यो?
कारखाना,
हं?
डॉक्टर इंजिनियर बनवण्याचा कारखाना.
अं, पण लोकांनी मांडलं पाहिजे ना ते.
हं. मानत नाहीत, काय दावत नाहीत.
हां हां हां.
हे का?
हं. मागं राहून काय काय काम करायला लागते ते? मागं राहून अं, बाया माणसांना काय काय कामं लागते ते?
काय वागर लावायचं, पाणी आणायचं, जळण आणायचं, संध्याकाळी स्वयंपाक
ए I B N Lokmat.
हं.
करायचं.
हां.
घोडी आली घोडी बांधायचं, पिल्ली सोडायची, एवढं काम बायकांनी.
हां. हां. घरदार सोडून रानोमाळ भटकंती करावी लागत्या आणि ह्यालाच संसार, ह्यालाच प्रपंच म्हणावं लागतंय.
होय. होय, ह्यालाच म्हणावं लागतंय, मुलासनी संग घेऊन यायला लागतंय.
हां.
बाकी
हां. मग मुलाबाळांची काळजी वाटत नाही का उघड्या माळावरती?
वाटते खरं, कुणाला सांगायचं आता. आमचं परपंच आहे म्हटल्यावर आता मुलांची उघडाणी काय.
विचू, काटा, लांडगं, कोल्ह काय नाही ते येते.
येतंय खरं, आता आम्हाला कुठलं काय आलं आणि गेलं कसं
हां.
म्हणायचं, मग आलं गेलं काय.
हां.
आमच्या देवावर पाठीवर देवच म्हणायचं आणि गप्प बसायचं.
बिरोबावरती लय विश्वास आहे.
होय.
बिरोबा तुम्हाला काही कमी करत नाही.
होय, करत नाही.
मुलाबाळांना काही कमी पडू देत नाही.
होय.
अ, पोरांना काय अ, शाळेत घातलंय की नाही? का अजून लहान आहे ते?
आत्ता अजून बारके येते, आत्ता पहिलीला एक पोरगी गेल्या.
बर. हां.
दोन नंबरची आता अजून बालवाडीला जाते आणि ही एक तीन नंबरची मोठाच आहे.
हां, हां. अ, ताई तुमचे वडील काय करते?
मेंढरं दाखवत.
मेंढर राखते. हां, हां. आणि तुम्ही दोघं पण मेंढराच्या मागेच आहे.
होय, मेंढरा.
छान, चांगली गोष्ट आहे.
त्याच्यात आहेत होय ती.
मेंढरू सोडून करमतंय काय?
नाही, गावात गेलं की आम्हाला करमत नाही.
का बरं? हं.
गा मेंढरात आम्हाला राहून सवय आहे, म्हणताना गावात गेले की धरून बांधून घातल्याने होते आम्हाला.
हां. आणि वर सगळं असं ना?
होय.
छान, छान. नाव काय ताई तुमचं?
नाव यल्लवा.
आडनाव?
गोरडे.
गोरडे. आणि गाव?
कागल कोगनोळी.
ते कसं कसं बोलते बघतोय तुम्हाला.
कोगनोळी होय. मग एवढ्या लांब आलाय, आता घराकडं कोण बघतंय मग घरचं सगळं?
हाय सासू सासरा हाय, दीर हाय, दोन मुली आहेत गावात.
हां. छान, छान, छान. हां. हां.
गावाकडे हाय ती माणसं.
हां, हां. मग आता घर सोडून किती दिवस झालं?
घर सोडून आता आम्ही गा उन्हाळा पावसाळा असं बाहेरच असतो.
बाहेरच?
ठीक
होय, पावसा उन्हाळा तिथे मिरजला असतो
हां.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि पावसाळ्यात तिकडे येतो.
हे मामा म्हणला घर सोडून मला ते ना.
मामांचे मामांचे असते तिकडे गावाकडे.
हां, हां, हां.
बघा
मग तुम्ही उन्हाळा पावसाळा काय मेंढरा मग?
मेंढरा मागच काय तर कार्यक्रम असलं, जत्रा गित्रा असली तर तेवढंच जायचं गावात.
अरे फक्त जत्रेपुरतं गावात.
होय, नाहीतर गावाकडे नाही.
मग गावची आठवण येत नाही का?
<laughs> गावाची आठवण आम्हाला हेच गाव म्हणायचं.
हां.
रोज हे गावाला जाईल ते आमचंच गाव म्हणायचं.
रोज जे गावात ज्या गावाला जाईल ते आपलं गाव.
होय, आपलं गाव.
हां, हां. कसे अनुभव येतात एवढं फिरताय तुम्ही दिवस रात्र? हां.
अनुभव आता फिरता चोवीस तास बाहेरच म्हणल्यावर आता काय.
हां. हां, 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 हां. छान, चांगली गोष्ट आहे. मग काय मुलाबाळांना शिकवून काय करायचं स्वप्न बघितलंय?
मुलाबाळाच्या आता त्यांच्या नशिबात काय असेल ते होईल ते होतंय.
नशीब तर आई-वडिलांनी घडवायचं असते.
होय.
अ? कसं म्हटलंय, एक आई शंभर शिक्षकांच्या पेक्षा देखील भारी असते.
होय होय.
अ? बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
शंभर शिक्षकांना देखील एक आई मागे सारत्या.
हम्म.
मुलांचं करिअर वगैरे घडवायचं काम, मुलांचं नशीब घडवायचं काम आईच्या हातात असते.
होय असतंय खरं, ते मुली बी चांगल्या शिकाय पाहिजे तर आपल्या ह्याच्यात राहाय पायावर राहाय पाहिजे का.
ओके हां. हे लोकांना जास्त अपील होते. महिला असून त्यांना पाल मारावं लागते.
आता ज्या वयात दुसरी पोरं म्हणजे प्ले ग्रुपमध्ये जातात,
होय
बरोबर आहे का?
नर्सरीमध्ये जातात, एल के जीला, यू के जीला जातात, इंग्लिश मीडियममध्ये शाळा शिकतात आणि तुमची पोरं असे मेंढरा मागं फिरतात.
जाते. होय.
वाईट वाटतंय का?
वाईट वाटते खरं, काय करायचं, पोरं शाळा जा जातेला बघून वाईट वाटते की. खरं कुणाला सांगायचं, आमचं परपंचच आहे म्हटल्यावर संग घेऊन फिरायचं पाहिजे.
हां, हां, हां. हां, हां, हां. बरं, बरं, बरं. मग आता ह्यांना शाळेत कधी घालणार तुम्ही?
आता हिला अजून नाही, आता अजून दोन तीन वर्ष सोडत नाही गावात. इकडे आहे संगट.
हां, हां, हां. हां, हां, हां.
ती दोन आहेत गावात, ती जाते.
हां, हां.
ती पहिली पोरगी आता गेली पहिलीला आणि आता बा दोन नंबरची आहे ती बालवाडीला जाते.
हां. हां, हां, हां. सगळं बिरोबाच्या भरोश्यावर.
होय होय.
हं, हं.
देवाच्या ना ह्याच्यावरच बघा आमचं.
ट्रेनिंग कुठं झालं तुमचं हे?
अ,
मराठी सगळं पूर्ण आहे.
बकऱ्यातच झाले.
तुमचं कुठलं गाव ताई?
आमचं कुगनोळीच.
आहेच की व्यवसायच आहे म्हणल्यावर.
तुमचं अ, म्हणजे गाव सोडून तुम्हाला किती दिवस झाले?
आम्हाला वरीच झाली.
हां.
वरीस?
होय.
आणि वर्षभर तुम्ही गावाकडे गेला नाही?
गावाकडे गेलो नाही.
बरोबर बरोबर.
का?
गावाकडे गेलो नाही, इकडं मेंढरांचा हप्ता होता तिथं गावाला.
दुकान चाललंय.
हां, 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 हां.
म्हणून आता इकडं आलो.
काम चालू दे तुमचं.
मग तुमचे वडील काय करतात?
आमचं वडील हेच बकरी.
वडील पण बकरे आणि आई?
आई पण बकरी.
बकऱ्या ते पण असे भटकंतीच करतील.
होय, हेच धंदा कर.
मग ते त्यांना काय कुठं म्हणजे एका जागी काय थारा?
एका जागी नाही ते.
थोड्यावर आम्ही जातीचे धनगर
मग तुमचं मूळ गाव कुठलं मग?
आमचं मूळ गाव अक्कोळ, आमचं माहेरचं.
नहल हे सोसायचे कुटवर.
अक्कोळ?
होय.
आम्ही जातीचे
बाळूमामांचं?
बाळूमामा.
धनगर नहल हे सोसायचे कुटवर.
अरे वा, मग बाळूमामाचा आशीर्वाद आहे की तुम्हाला.
हाय हाय,
हां, काय
बरोबर
बाळूमामाचा आशीर्वाद.
काय कमी पडू देत नाही बाळूमामा.
आहे का?
नाही नाही, काय कमी पडू देत.
हं, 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 हं. तुम्हाला मुलं किती?
आम्हाला दोन आहे.
मग दोन्ही म पोरंच आहेत ते?
दोन मुलंच आहेत.
पोरंच आहेत होय दोन्ही.
हम्म.
किती वर्षाचे आहेत ते?
एक अठरा वर्षाचा आहे, एक
हां.
आता इथे किती दिवस?
ते बारा पंधरा वर्षाचा.
पंधरा वर्षाचा, अठरा वर्षाचा ते शाळेला आहे?
नाही, आता दहावी सोडवलं त्याची शाळा.
हां.
हां.
का सोडवली हो?
दहावी पूर्ण झाली, आता ते म्हणाला बकरी राखा मेंढरा जायत नाही मी शाळा म्हटलं.
हां.
मग जायला तिथं घरात कोण नाही,
तुमचं काय चाललंय?
हां.
मग म्हणून आलं इकडं बकऱ्यात.
हा.
हां.
घरात कोण नाही, सगळं हात घालायचं
बर बर बर, छान.
अरे अरे अरे.
मी आज अ, कार्यक्रम आहे म्हणून आलोय.
म्हणून.
म्हणजे घर घरात म्हणजे कुठं अक्कोळला?
नाही, कुगनोळी.
हां.
कोगनोळीत. हं.
आमचं गाव कुगनोळीचं, आमचं माहेर
हं, हं. माहेर अक्कोळ आहे का? हां, मग आता अ, कोगनोळीत कोण-कोण असतंय घरी?
घरी कोण नाही, आमचं पोरगं एक पोरगं एकच आहे.
कोणच नाही?
हातानं करून खायचं.
मग सगळं सगळं बिराड, सगळा संसार, सगळा प्रपंच
आमचं परपंच सगळं संकटच, मेंढरा संकट.
मेंढरा संगच.
आमचं पोरगं एक असते ते घरात जेवण हातानं करून खायचं.
हां. हो, होता की.
आता दहावी शाळा चालू आहे बघ.
मग तुम्हाला कधी हॉटेलमध्ये जावंसं वाटलं, गोडधोड काय करून खावंसं?
घालवलं त्याला आता.
नाही नाही नाही, काय काय नाही बघा.
हां.
हॉटेलमध्ये जायचं नाही, गोडधोड काय काय नाही.
हां.
इथंच काय असेल ते खायचं, राहायचं.
हां, हां.
नाही, नंतर.
मेंढरा मागच.
मेंढरा मागं
आता पाचच्या दरम्यान येणार.
भागतंय का सगळं ह्याच्यावर?
भागतंय, सगळं भागतंय.
प्रपंच सगळं?
काय नुकसान होईल आमचं, लाभ होईल आमचं, काय कसं काय अडचण आली तरी बी अडचण येते सोडा, लय अडचण येते, त्याच्यातनं पार पडतोय बिरोबा आमचा.
हं, हं. हां. अडचणी काय येत्या त्या का? हां. हां. अरे वाह! Very good. म्हणजे बिरोबावरती इतका विश्वास आहे ना.
कागल तालुक्यात.
बिरोबावर विश्वास आमचा, महाळिंगराया बिरोबा आमचा विश्वास, बाळूमामा त्याच्यावर विश्वास बघा.
हां, हां, हां. हां, हां, हां.
म्हणून एवढं रानामाळात कुठं वाटेल तिथं मसनकटात राहा म्हटलं, मसनकटात राहायचं, दिवस काढायचं, जायचं.
हां, हां, हां.
आमचं असं आहे.
छान, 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 छान. तुमची किती येत आहे मेंढरं?
मेंढरा आमची त्या दोनशे.
दोनशे आहे. व्हेरी गुड, छान. मग तुमच्या म्हणजे मुलाबाळांना पण आता हेच मेंढरच राखायला लावलं तुम्ही.
आमचा एक मुलगा मेंढरात राहकाय आता, ते बी मुलगा नाही नाही म्हणा लागले या.
हां, काय म्हणतोय?
तस नाही म्हणतो या, बकरी राखत नाही मी, तुमचं तुम्ही राखला माझ्या हातनं होत नाही म्हणतो या.
होत नाही. आणि दुसरा आहे तो?
दुसरा आहे ते शाळा आहे, ते दहावीला आहे.
तो कितवीला आहे? हां, छान. त्याला शाळा शिकवा.
हां, आता त्याला शाळा शिकवायची.
हं. चांगली गोष्ट आहे. तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव महादेवी,
हं, हं. आडनाव?
आडनाव कोळेकर.
हा, महादेवी कोळेकर. हे गाव बी सगळं कोळेकरांचंच आहे.
हे गाव आहे
हां, आरेवाडी सगळे कोळेकरच आहेत.
आमचं गाव कोळेकर.
बरं, बरं. छान, छान. चालते. धन्यवाद हां.